जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजाळवाडी यांचा अमृत महोत्सवासाठी व बाल आनंद मेळाव्यासाठी सजवलेला रंगमंच, स्वर्गीय हरिभाऊ शेठ गुंजाळ यांच्या पुतळ्याला पुष्पहार यावेळी अर्पण करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी हरिभाऊ शेठ गुंजाळ यांच्या पुतळ्याला फेटा बांधून पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आला. अमृत मोही महोत्सवी वर्षामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजाळवाडी या शाळेचा अमृत महोत्सव संपन्न करण्यात येत होता. बेल्लेगाव व त्यांच्या वाड्या अशा असताना एकोणीसशे एकोणपन्नास साली या गुंजाळवाडी शाळेची स्थापना झाली. अनेक विद्यार्थी या शाळेने घडवले. तीच शाळा मला लाविते लळा याचा प्रत्यय आज गुंजाळवाडीत पाहायला मिळाला. पंच्याहत्तर वर्ष शाळेला पूर्ण झाली म्हणून ग्रामस्थांच्या सहकार्यातून अमृत महोत्सव व बाल आनंद मेळावा घेण्याचे ठरले. आज तो दिवस उजाडला. सकाळी आठ ते नऊ वाजता ग्रामस्वच्छता करण्यात आली. त्यानंतर गटविकास अधिकारी विठ्ठल भोईर साहेब व शिक्षण विस्तार अधिकारी विष्णू धोंडगे साहेब यांच्या हस्ते वृक्षारोपण, पुस्तक दिंडी काढण्यात आली. सायंकाळी सहा वाजता राजा शिवछत्रपती यांच्या पुतळ्याला व श्री गणेशाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला प्रारंभ झाला. प्रथमतः शिवव्याख्याते भूपाल संतोष शेळके यांनी शिवचरित्र सांगताना शिवनेरी ते पेशावर पाकिस्तानपर्यंत राजा शिवछत्रपतींचा इतिहास उपस्थितांना ऐकवला. त्यानंतर शाळेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली म्हणून सर्व पंच्याहत्तर वर्ष पूर्ण नागरिकांना स्टेजवर बोलावून त्यांचा आदर सत्कार करण्यात आला व शाळेच्या नावाने केक कापून फटाक्यांची आतषबाजी करून अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गुंजाळवाडी गावच्या सरपंच नयनाताई गुंजाळ यांनी सर्वांचे स्वागतही केले. त्यानंतर लहान चमूंनी बाल आनंद मेळाव्याला सुरुवात झाली. उपस्थित रसिकांनी मुलांचे कौतुक करून बक्षीसरूपी आशीर्वादही मुलांना दिले. या कार्यक्रमासाठी ग्रामस्थांचा मोठा सहभाग असल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळत होतं. अन्नदान महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगताही झाली. या कार्यक्रमात बेल्ला व बेल्ला परिसरातील अनेक शिक्षक, उपशिक्षक, रिटायर शिक्षक आल्याचं चित्र पाहायला मिळालं. गुंजाळवाडी शाळेचे मुख्याध्यापक श्री पाटीलबुवा खामकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर उपशिक्षक खोडदे सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, गुंजाळवाडी, बेल्ले.
आपल्या भारत देशाचे माजी पंतप्रधान आणि प्रसिद्ध जागतिक अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांची यांचं दुःखद असं निधन झालेलं आहे आणि आपला संपूर्ण भारत देश एका अर्थतज्ञाला मुकला आहे. तर अशा थोर व्यक्तीविषयी त्या ठिकाणी आपल्या सरकारनं सुद्धा त्या ठिकाणी दुखवटा, एक आठवड्याचा दुखवटा त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तेव्हा आपण कार्यक्रम पुढे नेत असताना त्यांना श्रद्धांजली देणं हे आपली सगळ्यांची जबाबदारी, आपले कर्तव्य आहे. आणि आता अगदी परवाच त्या ठिकाणी आपल्या गुंजाळवाडीतील कमळाबाई मनाजी बोरचटे असतील, त्याचबरोबर पाठीमागच्या एक आठ दहा दिवसामध्ये किंवा गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये वर्षभरामध्ये अनेक गुंजाळवाडीतील जुनी जाणती नेते, जुनी जाणती जी काही मंडळी आहेत ती या ठिकाणी निघून गेलेली आहे. त्यांची झीज निश्चित रूपानं कोणत्याही पद्धतीनं आपल्याला भरून काढता येणार नाही, परंतु त्यांना श्रद्धांजली देणं आपल्या सर्वांचं काम आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी उभं.
अतिशय बिलकुल शांततेत उभं राहायचंय. हरिओम शांती शांती शांती. बसा.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. आज सकाळपासूनच, आज आठ वाजल्यापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि खरं तर हा लहान मुलं खूप आनंदात आणि उत्साहात हा सकाळपासून कार्यक्रम साजरा करीत आहे आणि खोडदे सर आणि खामकर सरांचंही खूप मोठं सहकार्य लाभलेलं आहे. तसेच ज्येष्ठांचेही अत्यंत चांगल्या प्रकारे इथं स्वागत केलेलं आहे. त्यांनीही या शाळेत शिकून अनेक पदव्या घेतलेल्या आहे, मोठे अधिकारी झालेले आहे. तसेच आजी माजी विद्यार्थीही मुंबईवरून या शा कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहे. तसेच पालक खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहे. सर्वच आलेल्या मान्यवरांचं मी या कार्यक्रमासाठी सहर्ष स्वागत करते आणि हा कार्यक्रम अत्यंत आनंदात साजरा होत आहे. त्याबद्दल सगळ्याच ग्रामस्थांचं आणि शिक्षकांचं खूप खूप स्वागत करते. खरं तर आज माननीय बी डी ओ सर शाळेत आले होते आणि त्यांनी शाळेची गुणवत्ता पाहिली.
की तिसरीच्या मुलांना त्यांनी इंग्रजीच्या माध्यमातून कसं शिक्षण भेटतं आणि कशी प्रगती आहे हे सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारे पाहिलं. त्यामध्ये अक्षदा बोरचडे हिनं खूप छान असं प्रस्थापित केलं की कसं मराठी शाळा शिकूनही इंग्रजी माध्यम कसं आपण पुढे नेऊ शकतो. आणि खरं तर मी सरांना धन्यवाद देईन की आता जी मुलं शिकत आहे ती शैक्षणिक क्षेत्रात खरोखरच पुढे जातील. आज मी स्वतः पाहिलं आहे की किती मुलांची प्रगती झाली आहे, गुणवत्ता वाढलेली आहे. त्यामुळे त्या मुलांचाही धन्यवाद देते आणि सरांनाही धन्यवाद देते का खूप छान अशी प्रगती झालेली आहे. ही शाळा म्हणजे आपलं एक जसं देवाचं मंदिर असतं तसंच हे ज्ञान मंदिर आहे. त्या ज्ञान मंदिराला आपण सर्वांनी सहकार्य करायचं, कारण आपली लहान मुलं या शाळेत शिकत आहे आणि त्यांची गुणवत्ता वाढली पाहिजे. आज जे शिकतात त्यांचे जे पुढच्या पदवी पदवी धारण करतात तर शाळेचंही नाव निघतं, शिक्षकांचं निघतं, पालकांचं निघतं. त्यामुळे आपणही शाळेला भरपूर सहकार्य करायचं आहे. हा कार्यक्रम असाच पुढे चालत राहणार आहे. सर्व मुलांना, पालकांना, शिक्षकांना मी भरभरून प्रतिसाद देते आणि हा कार्यक्रम असाच पुढे चालत राहणार आहे. सर्वांनी का कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. आलेल्या पुन्हा सर्व मान्यवरांचं मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद.
लाविते लळा ही जसा माऊली बाळा, की आपल्या सर्वांच्या स्वप्नांना आकार देणारी, सर्वांचं व्यक्तिमत्व घडवणारी, फुलवणारी या ठिकाणी आजची ही शाळा. या शाळेनं पंच्याहत्तर वर्ष पाहिली, अनुभवली, अनेक पिढ्या या ठिकाणी आल्या, घडल्या आणि घडल्यानंतर जीवनामध्ये सक्षमपणे उभ्या राहिल्या. म्हणून या शाळेचे उपकार आपल्यावरती इतके आहेत की ते ना कधी फिटणारे आहेत. आणि म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये शाळेविषयीची ओढ, आस्था, आपुलकी निश्चित रूपानं आज त्या तुमच्या हृदयामध्ये जागृत होणार आहे. आमचा ऊर आज निश्चित रूपानं भरून आलेला आहे की या ठिकाणी ज्ञानदानाचं पवित्र असं कार्य करत असताना अनमोल अशी सर्व ग्रामस्थांची साथ आणि आपल्या सुंदर साथीमुळं, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं अतिशय नयनरम्य आणि देखणा असा हा अमृत महोत्सव आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं संपन्न होत असताना आपण या दैदिप्यमान आणि गौरवशाली इतिहासाच्या आपण साक्षीदार झालात, ते भाग्य आपल्याला आज लाभलंय. सगळ्यांना त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहेत. या शाळेचा इतिहास तसा खूप जुना आहे, परंतु मी अधिकचा वेळ त्या ठिकाणी घेणार नाही. फक्त आपली जी जी त्या ठिकाणी आपली शाळेची प्रगती झालेली आहे या सगळ्यांमध्ये आजी माजी त्या ठिकाणी शिक्षक असतील ज्यांनी अध्यापनाचं काम केलं, अनेका अनेक ग्रामस्थांनी अगदी स्थापनेपासून या शाळेमध्ये आपला सहभाग दिला आणि या शाळेचे नावारूपाला, वैभवाला त्या ठिकाणी आणली, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहेत. आणि आपण आता थेट जातोय ते आपल्या कार्यक्रमाकडे.